नमस्कार, कशा सर्व मजेत ना? लोण्यासारखे मऊ असे एकदम भारी मोदक बनवणार आहे. तर इथे प्रमाण तुम्हाला सांगणार आहे आणि काही टिप्स सांगणार आहे. म्हणजे दिवसभर आपले मोदक आहेत ते मऊ लुसलुशीत असे एकदम लोण्यासारखे राहतील, अजिबात कडक असे वातड होणार नाही. तर यासाठी काही टिप्स आहेत तर ते मी सांगणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानामध्ये हातवळणीचे हे मोदक करणार आहे. इथे मी 5 नारळ खोवून घेतलेले आहेत विळीच्या साहाय्याने. खसखस लागणार आहे आपल्याला 50 ग्रॅम आणि गूळ लागणार आहे अर्धा किलो. गुळाची पावडर घेतलेली आहे मी, तुम्ही याऐवजी गूळ पण घेऊ शकता. इथे 4 चमचे मी तूप घेतलेले आहे, त्यामध्ये 3 चमचे मी आपले पोहे खायचे जे चमचे असतात त्याच्याने मी जवळपास 30 ते 50 ग्रॅम मी यामध्ये खसखस घालणार आहे. खसखस तुपामध्ये परतली की मग त्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. गूळ थोडंसं तुपामध्ये परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग खोवलेलं खोबरं आहे तर ते घालून घ्यायचं यामध्ये. आणि खोबरं तुपामध्ये परतल्यामुळे आहे ना सारणाला सुगंध येतो आणि असा चरचरीत आपला सारण आहे ना मोदक खाताना लागत नाही, म्हणून तर चांगलं असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये सारण. आणि या पद्धतीने परतून घेतले. यामध्ये काजू बदाम चारोळी तुपामध्ये भाजून पूड करून घेतलेली आहे तर ते घातलेले आहे. आणि सारणाचा कलर बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. जास्त सुकं सारण करायचं नाही आपल्याला, यामध्ये थोडंसं ओलसरच ठेवायचं आहे. हे बघा या पद्धतीने सारण एकदम मस्त असं झालेलं आहे, कलर छान आलेला आहे. आता हे सारण आपण थंड करून देऊया, तोपर्यंत आपण पिठाची उकड करून घेऊया. मस्त सारण झालेलं आहे. या पूर्ण सारणामध्ये माझे 40 मोदक झाले आणि अजून एक्स्ट्रा मी सारण करून ठेवलेलं आहे. तर इथे इंद्रायणी तांदूळ, आंबेमोहर तांदूळ आणि रेशनचे तांदूळ जे असतात तर ते मी थोडं धुवून घेतले. धुवून झाल्यानंतर एक 7 ते 8 तास फॅनखाली सुकवले. त्यानंतर मग चक्कीतून दळून आणले बारीक असं. बारीक दळून आणल्यानंतर मी ते चाळणीने चाळून घेतले आणि ते तसं ठेवून दिलेलं आहे. जवळपास हे माझे 2 किलो पीठ झालेलं आहे आणि तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे. 2 ग्लास इथे मी पीठ घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने बारीक दळून आणलेलं आहे. तर आता आपल्याला पिठाची उकड मऊसूत राहण्यासाठी आपण काय करायचं आहे, इथे 2 ग्लास मी इथे सॉरी 1.5 ग्लास मी इथे पाणी घेतले, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातले, दूध घातलेले आहे अर्धा ग्लास आणि 2 ग्लास इथे जे पीठ मी केलेलं आहे इथे अगोदर मी 1 ग्लास घेतलेला आहे आणि अजून त्याच्यामध्ये 1 ग्लास घालणार आहे. थोडीशी साखर घालायची आहे. साखर यासाठी घालायची की वरची पारी आहे ना थोडीशी गोडसर, थोडीशी कमी अशी आपल्याला गोड लागत नाही, तर त्यासाठी गोडसरपणा येण्यासाठी वरच्या पारीला यामध्ये मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. जास्त नाही घालायचे, अर्धा चमचाच घालायचे. 2 ग्लास पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता पीठ घालून घ्यायचे आपण यामध्ये.
चांगलं दूध आणि पाणी एकत्र उकळलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून आपल्याला हे पिठाची उकड काढून घ्यायचे आणि त्याच याच्यावरती आपल्याला कढईवरती झाकण ठेवून द्यायचे एक 10 मिनिटासाठी, म्हणजे पिठाची उकड आहे ना ती चांगली याच्यामध्ये शिजली जाईल आणि मुरेल सर्व. दूध तूप आपण यामध्ये घातलेलं आहे तर ते चांगलं मुरलं जाईल. एक 10 मिनिटानंतर आपण एका परातीमध्ये आपण हे उकड आहे ती काढून घ्यायचे आणि छान अशी मळून घ्यायचे. थोडंसं पाण्याचा हपका घ्यायचा आहे. ज्या कढईमध्ये मी उकड केलेली आहे त्याच कढईमध्ये पाणी घालणार आहे थोडंसं, म्हणजे थोडंसं ते कोमट पाणी यावरती आपल्या पिठावरती घातलं जाईल. आणि अशा पद्धतीने मी पिठाची उकड करून घेतलेली आहे. छान अशी उकड झालेली आहे आणि बाजूला तूप घेतलेलं आहे मी. इथे आता मी दोन पद्धतीने करून दाखवणार आहे. सोपी पद्धत तुम्हाला कोणती वाटते तर ती तुम्ही करू शकता. लाटण्याच्या साहाय्याने पण तुम्ही एक पुरी सारखं लाटू शकता किंवा असे या पद्धतीचे जे मशीन असते तर त्याला प्लास्टिकच्या पिशवीला थोडंसं तूप लावून वरच्या बाजूनी पण असं पिठाच्या गोळ्याला वरती प्लास्टिकची पिशवी ठेवायची, त्याला पण तूप लावायचं आणि प्रेस करून घ्यायचं. अगदी एक सेकंदाच्या आतमध्ये अशी पारी तयार होते. आणि इथे मोदकाचे जे सारण केलेले आहे त्याचे मी गोळे करून ठेवलेले आहेत अगोदरच, म्हणजे ते बरं पडतं. आणि जी मोदकाची आपल्याला कळ्या काढायच्या आहेत तर मधल्या बोटाने आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला हे मोदकाचे जे कळ्या आहेत ते काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि आपण हाताने पण करू शकतो, म्हणजे हातवळणीचे मोदक बोलतात. तर हे मशीनचे झाले मोदक, किंवा पोलपाट लाटण्यावरती पण आपण एक पुरी अशी लाटून घेऊ शकतो आणि त्या पद्धतीने पण आपण करू शकतो. आणि हातवळणीचे मला पोलपाट लाटण्यापेक्षा आणि ह्याच्यापेक्षा हातवळणीचे मोदक पटापट होतात, जमतात ते पटकन करायला, कारण ती गोल अशी वाटी तयार होते, त्याच्यामुळे ते मोदकाच्या कळ्या पाडायला आहे ना बरं पडतं. म्हणून तर मी मोदकाची वाटी अशी तयार करून घेतलेली आहे पारी आणि अशा पद्धतीने मोदकाच्या कळ्या करून घेत आहे. बरोबर 11 पाकळ्यांचे मोदक होतात, एवढा गोळा घेतलेला आहे मी त्या गोळ्यामध्ये आणि अशा पद्धतीने हे कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण याच्यावरती केशरच्या काळ्या लावून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरे पण मी मोदक करून घेत आहे आणि हळदीच्या पानामध्ये मी शिजून घेणार आहे. हळदीच्या पानांचा जो सुगंध असतो ना मोदकांना छान असा उतरतो आणि मस्त होतात हळदीच्या पानामध्ये मोदक. आता दुसरा पण मी मोदक करून घेत आहे अशाच पद्धतीने. खालपर्यंत पाकळ्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने वरती उचलत न्यायचे आहेत आणि जो एक्स्ट्रा जो पिठाचा गोळा राहिला असेल वरती शेंडीला तर तो शेंडी आहे ती थोडीशी पातळसर करून घ्यायची, नाही तर मग पिठाळ मोदक लागतात. आणि मऊ खाली आपल्या चाळणीला मोदक चिकटू नये म्हणून दुधात किंवा पाण्यामध्ये अशा वाटीमध्ये घ्यायचं आणि ते डीप करायचं. आणि ते हळदीची पानं मी चाळणीमध्ये ठेवून दिलेली आहेत आणि त्यावरून केशर घातलेलं आहे. तर आपल्याला मोदक जेव्हा आपण करायला चालू करतो ना त्याच टायमाला आपल्याला पाणी उकळवण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे इकडे मोदक होईपर्यंत पाणी उकळतं आणि आपले मोदक पटकन असे स्टीम होऊन निघतात. म्हणजे अगदी 10 ते 12 मिनटामध्ये आपले मोदक पटकन असे स्टीम होऊन निघतात म्हणजे आणि छान असे होतात, मऊसूत राहतात. कारण आपण काय करतो, मोदक करायला घेतल्यानंतर झाल्यानंतर आपण पाणी उकळवायला ठेवतो आणि नंतर मग आपण हे करतो. तोपर्यंत पाणी उकळलेलं नसतं. ते पाणी उकळेपर्यंत मोदक आपले थोडेसे असे सुकट असे एकदम असे तडतडीत होतात आणि नंतर ते थंड झाल्यानंतर असे कडक होतात. तर ही टीप लक्षात ठेवा. आणि छान असे मोदक बघा, गरमागरम मोदक तयार झालेले आहेत. आणि आमच्या इथे गणपती भरपूर म्हणजे 3-4 गणपतीला माझे हे मोदक गेलेले आहेत गणपती बाप्पांना. आणि छान असे सर्वांना आवडले मोदक हे. आणि घरी पण मी गणपतीला प्रसाद दाखवला आमच्या इथे. केशरी मोदक हे ड्रायफ्रूट मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जरी छोटीशी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि याच पद्धतीने फक्त मोदकच करू नये, पहिली एक चाळण झाली, त्यानंतर ही दुसरी चाळण आणि अजून एक चाळण केलेली आहे. तर बटर पेपरवरती घालून घेतलेले आहेत आणि ते गणपती बाप्पांना बघा प्रसाद दाखवलेला आहे. छान असे मोदक आणि त्याबरोबर करंजी. करंजी करावी एकच, फक्त मोदकच नाही करावे म्हणून तर करंजी पण करतात त्याबरोबर. आणि इथे आंब्याचे मोदक पण करून घेतलेले मी, म्हणजे गावी गेलेली तेव्हा आंब्याचे मोदक केलेले छान असे हे, ते पण मस्त आहेत. आणि आंब्याच्या मोदकची पण रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की बघा. अशा पद्धतीने आपली मोदक पांढरे शुभ्र मोदक असे हातवळणीचे मशीनवरचे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.